Bharati Vidyapeeth English medium school Vita, सलग आठ वर्ष दहावीच्या वर्गाची शंभर टक्के निकालाची परंपरा. उच्च शिक्षित तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद. प्री एस एम एस सुविधेद्वारे दररोजचा गृहपाठ व इतर सूचनेसह पालकांशी नियमित संपर्क. हायस्कूलचे सर्व शिक्षक एस एस सी बोर्डाचे परीक्षक. अत्याधुनिक साधनांनी सुसज्ज दोन विज्ञान प्रयोगशाळा, वाचन कक्षासह सुसज्ज ग्रंथालय. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरात विविध क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांचे विशेष प्रावीण्य. स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी विविध परीक्षांचे आयोजन. वर्षभर विविध शालेय उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव दिला जातो. Bharati Vidyapeeth English medium school Vita. Lok Sabha निवडणूक तोंडावर येऊन ठेपली तरी जिल्ह्यातील तिन्ही उमेदवारांना लोकांनी अजूनही वेटिंगवरच ठेवल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. भाजपाचे संजय पाटील, वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महाआघाडीचे विशाल पाटील यांनी जिल्ह्यात प्रचारावर भर दिला आहे. मात्र अद्यापही तिन्ही उमेदवारांना लोकांनी कोणास मदत करणार याबाबत खुल्या व्यासपीठावर येणे वेटिंगवरच ठेवले आहे. सतरा तारखेनंतर बरेच नेते व्यासपीठावर हजर होतील असे चित्र तिघांच्या बाबतीत दिसून येत आहे. सध्या संजय पाटील यांच्या प्रचार दौऱ्याची पहिली फेरी पूर्ण झाल्याचे बोलले जात आहे, तर विशाल पाटील यांनी मिरज, सांगली हा भाग पिंजून काढला आहे. काही दिग्गज नेते अद्यापही कार्यालयातून बाहेर न पडल्याने कार्यकर्तेही अजून सैरभैरच आहेत. अजून चार दिवसांनी सांगली लोकसभा निवडणुकीस रंग येईल, त्यातच खासदार कोण होणार याचे चित्र दिसून येईल. Satyajit Sakat, seven star news, Vita.